डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या प्रभारी कुलगुरुपदी डॉक्टर वाल्मिक सरवदे यांची तर डॉक्टर महेंद्र शिरसाट, डॉक्टर संजय साळुंके, डॉक्टर वीणा हुंबे आणि डॉक्टर वैशाली खापर्डे यांची अधिष्ठातापदी कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी नियुक्ती केली.
विद्यापीठ प्राधिकरण नियुक्त्या करताना सर्वांना विश्वासात घेऊन नियुक्त्या झाल्या पाहिजे. एका विशिष्ट विचारसरणीच्या व्यक्तींना प्रतिनिधित्व देण्यामुळे चुकीचा संदेश जाऊ शकतो. ते नवनियुक्त कुलगुरूंनी टाळले पाहिजे, असे व्यवस्थापन परिषद सदस्य डॉ. अंकुश चव्हाण म्हणाले. कुलगुरू डॉ. विजय फुलारी यांनी पदभार स्वीकारल्यानंतर सोमवारी तात्पुरती टीम तयार केली. या नियुक्त्यांमुळे विद्यापीठाचे शैक्षणिक कामकाज सुरळीत होण्यास मदत होईल. एक जानेवारीपासून अधिकारी नसल्यामुळे कामकाज खोळंबले होते. वाणिज्य व व्यवस्थापनशास्त्र विद्याशाखेच्या माजी अधिष्ठाता डॉ. सरवदे यांची प्र-कुलगुरूपदी नियुक्ती केली. नव्या अधिनियमानुसार आता व्यवस्थापन परिषद व कुलगुरू यांच्या सामंजस्याने प्र-कुलगुरूंची निवड करण्यात असते. त्यामुळे डॉ. सरवदे यांच्याकडे पूर्णवेळ प्र-कुलगुरूंची जबाबदारीदेखील येण्याची चिन्हे आहेत. कुलसचिव म्हणून काम पाहिलेले डॉ. महेंद्र शिरसाट यांची तब्बल पाच वर्षांनी प्रशासनात पुन्हा एंट्री झाली. त्यांना विज्ञान व तंत्रज्ञान विशाखेच्या अधिष्ठाता केले. मानव विद्याशाखेच्या अधिष्ठाता म्हणून डॉ. संजय साळुंके, वाणिज्यच्या प्रमुख डॉ. वीणा हुंबे यांच्याकडे वाणिज्य व व्यवस्थापनशास्त्र विद्याशाखेचा कारभार सोपवला. प्रभारी ग्रंथपाल डॉ. वैशाली खापर्डे यांच्याकडे आंतरविद्याशाखेची कामे यावेळी सोपवली आहेत. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.